रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पेणमध्ये हिंदी सक्तीविरोधात मनसे आक्रमक. पेणमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचे हिंदी सक्ती विरोध पत्र मनसैनिकांनी पोहोचवले शाळेशाळेत. मनसे रायगड जिल्हा उपाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वात प्रत्येक शाळेवर धडक. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये हिंदी सक्तीचा तीव्र विरोध दर्शविला व मनसेची भूमिका स्पष्ट केली. याचवेळी राज ठाकरे यांनी महाराष्ट्रातील शाळांच्या मुख्याध्यापकांना उद्देशून एक पत्र वाचून दाखवले. राजसाहेबांचे हेच पत्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना रायगड उपजिल्हा अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्ह्यातील पेण तालुका आणि शहरातील गुरुकुल शाळा, कार्मेल शाळा, पेण शिक्षण मंडळ, प्राथमिक शाळा अशा शहर आणि ग्रामीण भागातील सर्व प्राथमिक व माध्यमिक विद्यालय या शाळांच्या मुख्याध्यापकांना सुपूर्द करण्यात आले व मुख्याध्यापकांना आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या. यावेळी मनसे रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्यासोबत पेण तालुका उपाध्यक्ष प्रसाद पाटील, विजय पाटील, नितेश पाटील, श्रीराम पाटील, प्रशांत म्हात्रे, पेण तालुका अध्यक्षा गौरी पाटील, पेण शहर संघटक नितीन पाटील, पेण शहर उपाध्यक्ष ऋषी कोळी, पंकज पाटील, हमरापूर विभाग अध्यक्ष तेजस पाटील, उपविभाग अध्यक्ष नमस्कार पाटील, जिते उपविभाग अध्यक्ष विवेक पाटील, जिते विभाग अध्यक्ष भानुदास पाटील, जिते उपविभाग अध्यक्ष भरत पाटील आदींच्या हस्ते सुपूर्द करण्यात आले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापकांसोबत चर्चा करत असताना मुख्याध्यापकांनी हिंदी सक्तीला विरोध दर्शवण्यासाठी सकारात्मक तयारी दर्शवली आणि राज ठाकरेंच्या भूमिकेचे विशेष कौतुक करत मराठीसाठी मनसेच्या कामाचे आणि सदैव पाठपुराव्याकरिता सार्थ अभिमान वाटतो असे गौरवोद्गार काढले.
तुम्हाला पत्र द्या. मुळातच की रिसिव्ड. तर साहेबांची जी भूमिका आहे मराठी भाषेची, तर काय झालं की आमच्या राज्य सरकार आणि आपलं शिक्षण महामंडळ हा काहीतरी विनाकारण मरा हिंदी भाषेची सक्ती करायचा प्रयत्न करतोय आणि त्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विरोध आहे. कारण मराठी भाषेच्या अभिजात दर्जाकरता आम्ही बऱ्याच बरेच आंदोलन आणि बरेचशा कास्ता काढल्या, त्यानंतर मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला. जे की आता सरकार उलट सांगते की आम्ही फार अभिजात दर्जा दिला. अरे अभिजात दर्जाच्या मोठे उपकार नाही केले कळलं का सरकारने, तर ते त्यांनी लक्षात ते सोडून द्यावं. आणि कसं होतं की हिंदी भाषा ही राष्ट्रभाषा नाही मुळात. हिंदी भाषा ही उत्तरेच्या काही प्रांतांमध्ये भाषा म्हणून, प्रांतिक भाषा म्हणून वापरली जाते. त्यामुळे राष्ट्रभाषा नसताना पण आपल्याला मराठी किंवा महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेची गरजच नाहीये, कारण आपण जास्तीत जास्त मराठी लोक आणि बरीचशी इथे बोलीभाषा, मराठी भाषा, बोलीभाषा लोक इथे राहतात, तर विनाकारण कशाला हिंदी भाषेची सक्ती करायचा प्रयत्न करते, तर त्याकरता आमचा विरोध आहे. आणि सन्माननीय राजसाहेबांनी आपली भूमिका याच्यामध्ये मांडलेली आहे आणि तुम्हा सर्व तज्ज्ञ लोकांचं त्याकरता आम्हाला सर्व लोकांना पाठिंबा पाहिजे, कारण हा फक्त आमच्यासाठी पाठिंबा नाही, हा पाठिंबा आपल्या मराठी भाषेसाठी आणि येणाऱ्या काळात मराठीची जी पिढी तयार होणार आहे, आपल्या मराठी जी मराठी जे काही राहणारे आपण लोक आहोत, त्याकरता जी मराठी भाषा आपण संवर्धन करू शकलो नाही तर येणाऱ्या काळामध्ये हिंदीचीच सक्ती होऊन जाईल आणि आपण हिंदीमध्ये बोलायला लागू. ते मराठी भाषा लोप पावू नये त्याकरता आमचा हा पुढाकार आहे.
नाही.
त्याकरता तुमचं आम्हाला यथेच्छ सहकार्य आणि अभिप्राय तुम्ही नक्कीच कळवा अशी मी आशा बाळगतो.
आणि आमचं एक अ, माध्यमिक शाळा आहे, पाचवीपासून आहे.
हा
त्यामुळे पाचवीपासून आपल्या अ, हिंदी आहेच.
<laughs> पण हा पहिली ते चौथी
फक्त आता सक्ती केलं तिकडे मराठी म्हणजे
मराठी आणि हिंदी
पर्यंतची
पहिलीपासून.
आपण दोन्ही
हा,
गरज नाही.
भाषा हे करतो.
हे प्रायमरी सेक्शन नाही आपलं, माध्यमिकचं आहे.
अरे बैठकीमध्ये आहे मला, हा मी करतो.
आणि आमच्याकडे हिंदी भाषिक आहेत, त्या मराठी मीडियममध्येच शिकतायत.
नाही ते मॅडम बोलल्या.
छान, अगदी दहावीला चांगले पर्सेंटेज मिळवतात. आता ती यादव जी मुलगी आहे ती फर्स्ट आलेली आहे ना, अ, अ, तर ती अ, हिंदी भाषिक आहे ती मुलगी. अ, सुप्रिया यादव, ते तिस तिचा दुसरा नंबर आलेला आहे. अ, तिला ब्याण्णव पॉईंट साठ टक्के ही हिंदी भाषिक.
हम्म. मग आहेत ना असं, मग ते ते कळणं गरजेचं आहे ना.
मग आपल्या मुली अ, आहेत ना इकडे येऊन मराठी, त्यांच्या मुली आपल्याकडे शिकतायत मराठी चांगलं. असं काही बरं हो, फक्त प्रायमरी सेक्शनला नाही पाहिजे, आपल्या
तर त्यामुळे आपल्याला हिंदीची काही गरज नाहीये. हे फक्त तुम्ही
बरोबर आहे.
माध्यमिकला आहे.
ठीक आहे ना, पाचवी नंतर तुम्ही ठेवले ती ठीक आहे, पण ती पहिली ते चौथी दप्तराचं ओझं वाढवण्यासाठी गरज नाही.
पाचवीपासून आहे, पाचवीपासून पहिलीपासून आपण पण शिकलो, आम्ही पण तेव्हा शिकलो नव्हतं, पण चौथीपर्यंत हिंदी नव्हतं, मराठीच होतं.
कळलं ना? त्याकरता त्याकरता तुम्ही सर्व तज्ज्ञ लोक अभिप्राय मांडा,
हो,
आणि तशी पण ती हिंदी
आमची तीच इच्छा आहे.
चांगलं आहे.
सेकंड लँग्वेज आहे
आणि
हो.
आपली.
साहेबांनी साहेबांनी जी भूमिका मांडली,
आपली फर्स्ट लँग्वेज तर मराठीच आहे.
मराठीच आहे.
हा ते साहेबांनी जी भूमिका मांडलेली आहे त्याकरता तुमचं यथेच्छ सहकार्य हवं आहे.
मी आता मॅडमला पण म्हटलं, कदम मॅडम होत्या, म्हणून तिकडे मला बोलवतात. मी आज आत्ता जस्ट दोन फेऱ्या झाल्या, तरी पण मग शेवटी ते म्हणाले, अं, जोशी साहेब म्हणाले, मॅडम तुम्हीच जाऊन काय हँडल करा, नाहीतर तुम्हाला तिकडे बोलवत होते कदम मॅडम.
<laughs>
माझं ते महत्वाचं चालू होतं.
धन्यवाद मॅडम.
अं, शिक्का शिक नितीन
शिका पारधी काका.
स्टॅम्प इथे आहेत, देऊ का ना?
नितीन शिक्का मारले.
आपल्या मराठी भाषेकरता किंवा मराठी भाषेच्या अभिजात दर्जाकरता आम्ही बरेचसे आंदोलन आणि बरेचसे काही पुढाकार घेऊन जेव्हा आता मराठी भाषेला जेव्हा अभिजात दर्जा मिळाला आहे, त्याच्यानंतर आपल्या मराठी शाळांमध्ये ज्या अभ्यासक्रमामध्ये इंग्रजी आणि मराठी ह्या भाषा पहिल्यापासून होत्याच आणि पाचवी नंतर आपल्याकडे हिंदी भाषा ही त्या अभ्यासक्रमामध्ये होती. पण आता मुळातच महाराष्ट्र राज्य सरकार हे पहिलीपासून विद्यार्थ्यांना ऑलरेडी डोक्यावरती ओझं टाकायचा प्रयत्न करते हिंदी भाषेचं, ते गरजच नाहीये. मुळातच उत्तरेतील मोजक्या प्रांतांमध्ये हिंदी भाषा ही बोलली जाते, हिंदी ही राष्ट्रभाषा नाहीये. आणि ही अशी राष्ट्रभाषा नसताना पण विनाकारण आपल्या अभ्यासक्रमामध्ये मराठी शाळांमध्ये हिंदीची ही लोक सक्ती करायचा महाराष्ट्र राज्य सरकार आणि महाराष्ट्राचा शिक्षण विभाग हा प्रयत्न करत आहे. त्याकरता सन्माननीय राजसाहेबांनी तुम्हाला जे पत्रक दिलेलं आहे त्या पत्रकामध्ये मराठी भाषेबद्दल किंवा मराठी संस्कृती जपण्यासाठी आपण जो पुढाकार घ्यायला हवा, आता हे मराठी भाषेचं संवर्धन करायची जबाबदारी ही आपलीच असेल. भविष्यात जर आपणच काही केलं नाही, आपल्यासारख्या तज्ज्ञ लोकांनी जर त्याकरता शिक्षणाच्या ह्याच्याकरता मराठी अनिवार्य राहिलीच पाहिजे ना की हिंदी इथे गरजेची नाहीये. तुम्ही पाचवी नंतर नक्कीच घ्यायला हवे, आम्हाला काय हरकत नाही, पण विनाकारण जर लादण्याचा प्रयत्न करते त्याकरता तुम्हाला सर्वांचा आम्हाला कुठेतरी हातभार हवाय की शिक्षण विभागाला तुम्ही पण त्या अभिप्राय कळवावा.
साहेब ठाकरे यांनी अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य सरकार आणि महाराष्ट्र शिक्षण विभाग हे जे काही हिंदीची सक्ती करता, जे मराठी शाळांवरती जे काही हिंदी अभ्यासक्रम हिंदी अभ्यासक्रमामध्ये इन्क्लूड करून जो काही मराठीवरती गळचेपी करायचा जो प्रयत्न करत आहे, त्याकरता आज आम्ही रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील आणि पेण शहरातील सर्व शाळांना पत्रक देत आहोत. आणि त्या पत्रकाच्या संदर्भात सांगायचं झालं की सन्मान्य राजसाहेबांनी मराठी भाषेची जी काही भूमिका आहे किंवा मराठी भाषेकरची जी गळचेपी होण्याकरता हे जे राज्य सरकार जे काही डाव आखत आहे त्याची भूमिका या पत्रकामध्ये दिली होती आणि ते आज पत्रक आम्ही दिलेलं आहे. फक्त एवढंच सांगतो की मराठी भाषेकरता किंवा मराठी भाषेच्या संवर्धनाकरता महाराष्ट्र सैनिकाचं रक्त सांडलं किंवा आमचं येणाऱ्या काळामध्ये आमच्यावरती कुठलाही जरी अत्याचार झाला याच्याकरता तरी आम्ही ते तयार आहोत. कारण मराठीच्या भाषेसाठी आणि मराठीच्या संवर्धनासाठी आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक आमच्या रक्ताचं पाणी करू एवढं नक्कीच. आणि ह्या राज्य सरकारने लक्षात घ्यावं की मैं क्या करू वो क्या करू, आम्हाला त्याची गरज नाही. आम्हाला महाराष्ट्रासाठी फक्त मराठी आणि मराठीचीच गरज आहे आणि हे राज्य सरकारने लक्षात घ्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.